jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. पाथर्डी तालुक्यातील मढी येथे फुलोरा बाग यात्रा सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यात्रेत आलेल्या हजारो कावडीधारकांनी कानिफनाथांच्या समाधीला जलाभिषेक केलाय, तर कानिफनाथांचे निशाण थेट शांततेत पार पडलंय. जगातील सर्वात मोठे मानवी रचनेतील भारताच्या नकाशाची प्रतिकृती रयत शिक्षण संस्थेच्या नागेश विद्यालयामध्ये साकारण्यात आली आहे. नागेश विद्यालयाच्या प्रतिकृतीची आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होऊन जामखेडचे नाव जागतिक पातळीवर झळकले आहे. आशिया बुक ऑफ रेकॉर्ड प्रमाणपत्र पद बॉक्स मान्यवरांच्या हस्ते शुक्रवारी प्रदान करण्यात येणार आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी आजवा संती गडावर नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश निरंजन नाईकवाडे व संगीता नाईकवाडे यांच्या हस्ते प्रमुख धार्मिक विधी करून उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. एसटी प्रवासात गर्दीचा फायदा घेऊन धक्काबुक्की व लोटालोटी करून एका महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे मणी, मंगळसूत्र व रोख रक्कम बळजबरीने चोरीच्या गुन्ह्यातील दोन महिला आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना राहुरी न्यायालयाने आजपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पूजा रोकडे, संगीता लोंढे असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील पैलवान बाबा मंदिरातील देवाचा दगडी तांदळा एका इसमाने फोडून विहिरीत फेकला. ही घटना रविवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरातील भाविकांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी सोमवारी मंदिरातील पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांच्या फिर्यादीवरून कैलास सुंदरनाना काशीद याच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रहार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अभिजीत पोटे शिर्डीत लोकसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून लढवणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत घेऊन जाहीर केलं आहे. शेतकरी संघटनेने या उमेदवाराबद्दल भूमिका मांडत म्हटलं की आमचा पुरस्कृत उमेदवार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे हे उमेदवार रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार रिंगणात आहेत. अभिजीत पोटे प्रहारचे बच्चू कडू यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात, तर पक्षातून उमेदवारी न करता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं आहे.
आईसोबत घरासमोर बसलेल्या मुलीचा हात धरल्याने समजवण्यासाठी गेलेल्यांना कुऱ्हाडीने मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी घडली असून याबाबत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण काळे असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. घरातून गांजाची पाकिट तयार करून विकत असताना पोलिसांनी घरावर छापा टाकत कारवाई केल्याची घटना समोर आली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात 50 मीटर अंतरावर असणाऱ्या पोलीस ठाण्याच्या पाठीमागील बाजूस गांजावर डीबीने कारवाई केली आहे. यामध्ये 5441 रुपयांचा गांजा जप्त केलाय. यात संजय राजू मालुंजकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड शहरात मंगळवारी दुपारी 1 ते सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान पिसाळलेल्या कुत्र्याने 10 जणांचा चावा घेतल्याने खळबळ उडाली आहे. या सर्व जखमींवर रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू करून नगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान नगर परिषदेचे कर्मचारी रात्री उशिरापर्यंत या कुत्र्यांचा शोध घेत होते. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे गुढीपाडव्यानिमित्त लाखो भाविकांनी शनी दर्शन घेतले. भाविकांनी काशीवरून कावडीने आणलेल्या पाण्याचे स्वयंभू शनी मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. यावेळी भाविकांनी पुरी, पिठले, खीर व गुळाचा नैवेद्य शनिदेवाला दाखवलाय. चौथरा परिसर फुलांनी सजवण्यात आला होता. काशी येथून आलेल्या कावडीचे गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. मंगळवारी दिवसभरात शनी शिंगणापूरकडे येणारे रस्ते गर्दीने फुलून पाहिल्याचं मिळालंय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात तिथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.